आता महेश बोलताना सांगितलं त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती ना ना नाही परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे ब्याण्णव झालो ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपरी चिंचवड सुधार पंचवीस वर्ष झाली प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो आणि या इमारतीय अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो कितीदा चर्चा करत असतो मार्ग काढत असतो शेवटी आपण युती मध्ये ज्याने चांगलं केलं त्याला चांगलं बनायला शिका एवढं एक मी आपल्याला सीएम साहेबांच्या देखत सांगतो आता मला योगेश पण सांगत होता कुणीतरी बातम्या उठवतो आता एकवीस सव्वीस जानेवारीला एकवीस जिल्हे जाहीर केले जाणार एकही जिल्हा जाहीर केला जाणार नाही सध्या सध्या आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस सरकार निर्णय घेईल परंतु उगेसाच कुठल्या तरी बातम्या देऊ नका काही बातम्या देतात परवा काय बातमी दिली अरे एकनाथराव शिंदेनी घर खाली केलं तर मुख्यमंत्री तिथं जात नाहीत वर्षावर त्यांना काय घेणे देणे मुख्यमंत्री कधी जायचं कधी नाही ते आणि वर म्हणले आता ते पाडायचं आणि तिथं नवीन बिल्डिंग बांधायची मुख्यमंत्र्यांच्या लेखीचा दहावीची परीक्षा आहे ती एकुलती एक असल्यावर ती म्हणेल ते मुख्यमंत्र्यांना ऐकावं लागतं असली कामं हो, त्याच्यावर ती म्हणाली की बाबा माझी परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ टी व्ही चॅनलवाले रोज कोणतरी सकाळी भोंगा वाचतो आणि मग ते सांगतात आता असं होणार आता तसं होणार आता हे तिथं अमक काय पुरलंय तमची शिंग पुरली काय अरे राज्याचं हित कशात आहे ते बघा ना राज्याचं भलं कशात आहे परवा दहावसला जाऊन मुख्यमंत्र्यांनी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी सोळा लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आपल्या राज्यात ते आणतायत तरुण तरुणींना काम देण्याच्या करता ते प्रयत्न करतायत आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साथ देतोय आणि काहीतरी अशा बातम्या लावायच्या टी आर पी मिळत नाही अरे तुझा टीआरपी मिळायला वर्षा कशाला पाहिजे ही कुठली पद्धत आता महेशनी बोलताना सांगितलं त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती ना। नाही परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहितीये ब्याण्णव ला मी तुमचा खासदार झालो ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुडी पिंपरी चिंचवड सुधारवला पंचवीस वर्ष झाली प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो आणि इमारती आहे अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो कितीदा चर्चा करत असतो मार्ग काढत असतो शेवटी आपण युतीमध्ये ज्याने चांगलं केलं त्याला चांगलं बनायला शिका एवढं काही कंजूसपणा दाखवू नका मी तरी दिलदार आहे ज्याने केलंय त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो दे दे आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा ला मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेस होते त्यांनी केलं आणि आयुक्त बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते त्या बिल्डिंगला चौभे कितीदा बसलो आपण कितीदा प्रयत्न केला त्याच्यामुळं हे पिंपरी चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे